माझ्या घरासमोर शौचालय बांधण्यास परवानगी देऊ नका हो. चौऱ्याहत्तर वर्षे वयोवृद्धाची करंबळ ग्रामपंचायतकडे मागणी. ग्रामपंचायत पी डी ओ व अध्यक्ष व सभासदाकडे गाऱ्हाणे. पुन्हा एकदा khanapur तालुक्यातील करंबळ ग्रामपंचायतचा गलथान कारभार रस्त्यावर आलेला आहे. एक त्र्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्धाच्या घरासमोर शौचालय बांधण्याला परवानगी देण्यात आलेली आहे. कुणाच्या घरासमोर कोण शौचालय बांधते आणि त्या माणसाला अंधार कोठडीमध्ये राहावं लागतं, तिथं श्वास घेता येत नाही, तो हृदयविकाराचा आजारी आहे, हार्ट ऑपरेशन झालेलं आहे, अशा व्यक्तीला अंधारात राहावं लागते. मग ह्याला गलतान कारभार म्हणतात की न्यायप्रविष्ट का कारभार म्हणतात हे तुम्ही सांगणं गरजेचं आहे. कौंदलगावचे रहिवासी वय वर्षे चौऱ्याहत्तर अग्नेल जुजे कारवालो या व्यक्तीच्या घरासमोर दुसऱ्याचे चक शौचालय बांधण्यास करंबळ ग्रामपंचायतने बेकायदेशीर बांधकाम केले आहे. कारवालांच्या वाटणीला फक्त पाच बाय दहाची खोली आली आहे. समोर थोडीशी खुली जागा, त्या बारक्या खोलीत हृदयविकाराच्या आजाराने त्रस्तलेला कारवाले राहत होते. समोर शौचालय बांधल्याने खोलीत काळोख पसरला आहे. पावसाचे पाणी त्यात साठत आहे, त्यांना त्याचा त्रास होत आहे. हा बिचारा राहणार तर कुठे, ही मोठी समस्या झाली आहे. अनेक वेळा ग्रामपंचायतला सुरुवातीपासून तक्रार करून सुद्धा दखल घेण्यात आली नाही. khanapur पोलीस ठाण्यात तक्रार केली असता सिव्हिल मॅटर आहे असे सांगून पांगवण्यात आले. तालुका पंचायत, जिल्हा पंचायत कार्यालयांना भेट देऊन चप्पल झेजले, पण ह्या नरक यातनेतून कारवालो यांची सुटका काय झाली नाही. निराश झालेल्या कारवालो यांनी चौकीदार संघटनेच्या माध्यमातून आशेचे किरण दिसल्याने. साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव अग्नेल जुजे करवालो. माझं वय आहे चौऱ्याहत्तर. मी एक हृदयरोगी असून मा माझ्या घर नंबर एकशे पंचेचाळीसमध्ये मी राहतो.
काय ॲक्च्युली काय प्रॉब्लेम काय झाला आहे? का हा शौचालय तुमच्या घरासमोर तुम्हीच बांधलाय का?
नाही, आम्ही बांधलेलं नाही, आमच्या शेजाऱ्याने बांधलेलं आहे ते. आणि मला न कळवता मी रोजच्या कामावर जातो आहे. कामावर गेलेलं असताना अचानक एक दिवसांनी खड्डा बांधला आहे. माझ्या घरच्या भिंतीचं सगळं फाउंडेशन सगळं तोडून आद जबरदस्तीने केलेलं आहे. आणि सगळे टाईम टू टाईम मी ब ग ग्रामपंचायतला याच्या न ब तक्रार केलेली आहे.
मग ग्रामपंचायत ज्यावेळी तुम्ही तक्रार केली त्यांनी काम थांबवलं नाही का?
त्यांनी बिलकुल काल थांबवलेलं नाही. आणखी मला आज नोटीस देतो, उद्या नोटीस देतो, असे बरोबर गेले सहा महिने मला त्याचे ते प फसवत आहेत.
म्हणजे ग्रामपंचायत पी डी ओ असू दे किंवा मेंबर असू दे, अध्यक्षांनी तुमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
दूर. हो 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 नक्की नक्की.
हां, मग ह्यात तुम्हाला काय काय म्हणायचं आहे का? ते काळा काळा बहिऱ्या असं काय चाललं आहे, काळी लाळ काय शिजते असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता याच्यामध्ये आता फक्त पी डी ओ, माझ्या घरचे म ब ब भाऊबंद आणि मेन करून निव निव निवडून आलेला क क कौंदलचा मेंबर, हे स त्यांनी संगनमताने करू संगनमत करून याच्यावर अति प रिक्रो रिक्रोच केलेलं आहे त्याने. म्हणजे घर
मग तुम्ही याची तक्रार पोलिसात केला नाही का?
हो, पोलिसात पण केलेले आहे प तक्रार पहिल्याच दिवशी, पण पोलिसांनी ते घेण्यास टाळाटाळ केली.
मग पोलीस हां
हे तुमचं सिव्हिल असून तुम्ही ग्रामपंचायतमध्ये तक्रार द्या असं म्हणून सांगितले मला त्याने.
त्यांनी तुम्हाला ग्रामपंचायतीकडे जावं म्हटले, पण ग्रामपंचायतने तिकडं दुर्लक्ष केलं.
हो, दुर्लक्ष केलं.
मग आता पुढं तुम्ही काय करावं म्हणता?
हो
आता तुम्ही अंधार कोठडीमध्ये राहताय, तुम्ही हृदयविकाराचे आजारी आहात म्हणता, हां, मग अशा तुम्ही अंधार कोठडीत कसं राहता, काय करता?
हो. आता मी गा राहतो आहे आणि वरचेवर माझी आई परिस्थिती एकदम डाऊन होत चाललेली आहे. आणि असं असताना मी khanapur प पंचायतीमध्ये सुद्धा तक्रार दिलेली आहे. khanapur पंचायत झाल्यावर जिल्हा पंचायतमध्ये तक्रार दिली, कुणीही त्यांच्याकडे लक्ष दिल्या दिलेलं नाही. आज मी मरणपयाला पोचलेलो आहे.
आता तुम्ही तुमची तक्रार इथं ऐकत नाही म्हणून चौ खानापूरची चौकीदार संघटना आहे, त्या संघटनेकडे तुम्ही तुम्ही धाव घेतलेली आहे, बरोबर?
कडक. हो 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 हो
ते आज तुमच्या इथे पाहणी करण्यात आलेत आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी ते झटतील.
नेक्स्ट प्रयत्न करतो.
हां, ठीक आहे.
ओके ओके.
त्यांनी आपल्याला न्याय मिळवून देण्याची विनंती चौकीदार संघटनेकडे केली. त्यावेळी चौकीदार संघटनेचे संस्थापक व चौकीदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष त्या ठिकाणची पाहणी करून चौकशी केली. चौकीदार संघटनेचे मार्गदर्शक व समाजसेवक गोविंदराव किरमटे kumuda टीव्हीशी बोलताना थोडक्यात परिचय.
माझं नाव गोविंदराव लक्ष्मण किरमटे. गेले चौतीस वर्षे khanapur तालुक्यामध्ये सामाजिक कार्य करतो. या नावानं मला समाजसेवक म्हणून ओळखलं जातं आहे. काही अंशी राजकीय दृष्टिकोनातून शिवसेनेचा तालुका प्रमुख होतो बरेच दिवस. त्यानंतर त्याच्यात काही थोडीफार इकडे तिकडे म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून मी जास्त कुठं समाजसेवा हे महत्त्वाचं असल्यामुळे प्रामाणिक न्याय देण्यासाठी झटणारी व्यक्ती आहे मी.
नाही, तुम्ही प्रामाणिकपणे काम करता म्हणून तुमच्याकडे असे अडलेले नडलेले लोक तुमच्याकडे येतात आणि न्याय मागून घेण्यासाठी तुमच्याकडे मदत घेतात.
त्या हां होय होय होय.
आता हे आले तुमच्याकडं कण करंबळगावचे डिसोजा काय आहे ते ते आलेत.
आता याने होय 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 डिसोजा आहेत. त्याने एक सात आठ महिन्यापूर्वी माझ्याकडे येऊन आपलं सगळं रेकॉर्ड वगैरे सगळं फाईल वगैरे माझ्याकडे दिलेले आहे. आमच्या बाकीच्या इतर सगळ्या ह्याच्यात संपूर्ण तालुक्यातून मॅटर येत असतात, त्यामुळे थोडा वेळ मोडला आहे आम्हाला. आणि आज म्हटलं प्रत्यक्ष इथं जाऊन पाहणी करूया, यासाठी मी प्रथमतः kumuda टी व्हीचे मी अभिनंदन करतो की ते तुम्ही इथे वेळ देऊन हा कार्यक्रम कसा आहे काय आहे याच्या अगोदरही आम्हाला ग्रामपंचायत चापगावमध्ये सुद्धा सहकार्य kumuda टी व्हीने केलेलं आहे. मी आमच्या संघटनेकरवी kumuda टी व्हीचं अभिनंदन करतो आणि या ह्याच्यासाठी सुद्धा पूर्ण काम करून देण्यासाठी टी व्ही kumuda टी व्हीची आम्हाला गरज आहे. आणि सत्य, न्याय आणि घटना आणि कायदा कायद्याचं उल्लंघन करणाऱ्याला शासन होणं हे गरजेचं आहे. आता म बरीचशी आमची युनिट आमच्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य करतात, काम करतात आणि कोणत्याही पद्धतीचं कुठलं
आता हा डिसोजाचा प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे, तर तुम्ही कशा पद्धतीने हाताळणार आहात?
होय होय. आता डि डिसोजनच्या हे आल्यानंतर आता आम्ही आता आजपासूनच याच्यात म्हणजे हे घेतलेले आहे, ते पण हां दखल घेतलेली आहे.
दखल घेतलेली आहे.
मग ही जनतेसमोर ज्या वेळेला दखल हे असा अन्याय होतो आहे हे ज्या वेळेला जनतेसमोर येईल त्यावेळेला जनतेलाही कळेल की बाबा हा फार मोठा अन्याय आहे. आणि गावचे कोणी मेंबर असतील त्यांनाही स समजेल की हे चुकीचं आहे. ग्रामपंचायतीच्या कोणी ब गव्हर्मेंट अधिकारी वगैरे असतील ते इथं ह्याची पाहणी करून जातील, हे तोडायला लावतील. कारण का इल्लिगल असं एखाद्याच्या सध्या डेंग्यू सदृश्य संपूर्ण देशभर फैलावलेला आहे आणि त्यामध्ये जर जाण्या येण्याच्या रस्त्यावर किंवा जाण्या घराच्या समोर जर संडास वगैरे असं जर उपक्रम जर गव्हर्मेंट हे देत असेल किंवा पंचायत हे नोंद करून देत असेल तर याच्या इतकं दुर्दैव कुठलंही नाही आहे. या व्यक्तीचं आता त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर एज आहे, त्यांची परिस्थिती आणि त्यांचं लोकेशन आम्ही सगळं आजमावलं आहे.
समजा ती ह्या बातमी प्रसारण झाल्यानंतर सुद्धा ग्रामपंचायत दखल न घेता असंच जर रीती राहील तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
होय, नाही, आम्ही आमच्याकडे त्याला सोर्स आहे मोठ्या, हां मोठ्या पण प्रमाणात आंदोलन होणार.
मग मोठ्या प्रमाणात काय आंदोलन वगैरे करणार आहे का?
D C, A C, D C किंवा R C, regional commissioner, A R C, assistant regional commissioner इथपर्यंत हे आम्ही डॉक्युमेंट्स सगळे पूर्तता करून पाठवणार आणि पंचायतीला कुठल्या पद्धतीनं लढा द्यायचा ते आमच्या संघटित आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आम्ही त्या ह्यांना न्याय मिळवून देण्याचं काम नक्की करणार. यात शंका.
धन्यवाद सर. चौकीदार संघटना जिल्हा अध्यक्ष महेश तोरगल kumuda टीव्हीशी बोलताना. चौकीदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत महेश तोरगल. महेश तोरगल, आज तुम्ही को कर कौंदल गावामध्ये आलाय आणि डिसोज यांच्यावर अन्याय झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर तुम्ही पाहणी केलेलं आहे, तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
हां, आता चौकीदार संघटनेनं त्यांनी लिखितमध्ये सर्व डॉक्युमेंट पुरावे देऊन तक्रार दिलेली आहे. त्याच्या शहानिशा करून आम्ही असं स्पॉटवर आलेलं आहे. आज स्पॉटवरची पाहणी केल्यानंतर जे निदर्शनास आले ते टोटल चुकीचं असं वा हे वाटते. त्याच्यानंतर आम्ही कायदेशीर पंचायतीला चा जाब विचारून त्याच्यानंतर कसा न्याय ह्यांना मिळवून देता येईल ह्यासाठी वकीलचा सल्ला वगैरे घेऊन त्यांना व्यवस्थित न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न.
हे कायद्याच्या चौकटीत झालं.
हो.
आता तुमच्या संघटनेच्या माध्यमातून ग्रामपंचायतवर धरणं आंदोलन किंवा उग्र सत्याग्रह असं काय करणार आहे का?
जर पंचायतीनं त्याला वे आम्ही ज्यावेळा आता पंचायतीला उद्या भेट देईन त्यावेळेला जर त्यांना न्याय मिळवून देतो मग त्यांचं आश्वासन देऊन ते त्वरित आम्हाला करून दिले तर आम्ही पुढील पाऊल उचलणार नाही. अन्यथा मग तालुका पंचायत, जिल्हा पंचायत त्याप्रमाणे आम्हाला कसं काय आंदोलन करता येईल, काय करता येईल त्याचं सगळं शा आम्ही सगळे बैठक करून त्यानंतर आम्ही ते ठरवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन.
धन्यवाद. khanapur taluka नव्हे, प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतने असे गलथान अंदाधुंदी कारभार सुरू आहे. तर त्या त्या गा तालुक्यातील आमदारांनी कमिटी नेमून जसा अन्याय एका एकावर होतोय त्याची चौकशी करण्याची गरज आहे. आमदार साहेब, इकडे लक्ष द्या, तुमच्या तालुक्यामध्ये किती अन्याय होतोय, तो खरा होतोय का खोटा होतोय, माध्यमाच्या मा माध्यमाच्या माध्यमातून प्रसार होण्यापेक्षा तिकडे तुमची कमिटी नेमून असं अन्याय होणाऱ्या लोकांना न्याय मिळवून द्या, अन्याय न अन्याय होणाऱ्या लोकांना न्याय मिळवून द्या, तर तुम्ही निवडून आलेलं सार्थक होईल. Kumuda T V, bureau news, Kaundal.